येत्या दहा तारखेला शुक्रवारी आपल्या सांगोला शहरामध्ये शिवाजी चौकात सांगोला तालुक्यातील इतर पक्षातील अनेक नेते मंडळी भारतीय जनता पार्टीच्या चाललेल्या देशभरातील कामावर, म्हणजे आदरणीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब असतील, ह्या सगळ्या चाललेल्या भारतीय जनता पार्टीचं जे सध्या चाललेलं राज्यातील काम आहे आणि देशातील काम आहे आणि विकासगंगा आहे, ह्या विकासगंगेवर प्रभावित होऊन सांगोला तालुक्यातील प्रमुख नेते मंडळींनी मोठ्या प्रमाणावर नेते मंडळी निर्णय घेऊन येत्या दहा तारखेला प्रवेश करायचा ठरवलेला आहे. या प्रवेशासाठी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, राज्याचे प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, राज्याचे महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब असतील आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार गोरे साहेब असतील, ह्या माढा लोकसभेचे माजी खासदार आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब असतील आणि आपले सगळ्यांनाच परिचित असणारे, आपल्या सांगोला तालुक्याचे खूप मोठा सलोखा असणारे जतचे आमदार गोपीचंद पडळकर साहेब असतील, जे आता बहुजनांचे नेते म्हणून ज्यांची प्रचिती राज्यभर आहे, ज्या तुम्ही धडाकेबाज त्यांचे सध्या चाललेले कार्यक्रम, हिंदुत्वासाठी चाललेले कार्यक्रम तुम्ही बघताय, या सगळ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आयोजित करायचा आम्ही नियोजन केलेलं आहे. यासाठी राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांशी बोलणं झाले, बावनकुळे साहेबांशी बोलणं झाले, रवींद्र चव्हाण साहेबांशी बोलणं झाले. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब मुंबईमध्ये असल्यामुळे हे सगळीच मंडळी आज त्यांच्यासोबत त्या कार्यक्रमामध्ये व्यस्त आहेत. तर ते कार्यक्रम आज संध्याकाळी, ते उद्या अजून काय कार्यक्रम होतील, आमंत्रित त्यांचे कार्यक्रम येतील. आम्ही ह्या सगळ्यांना तिथं बोलवलेलं आहे, ह्यांना सगळ्यांना उपस्थित राहायचे विनंती केलेली आहे आणि यातील सगळे प्रमुख नेते मंडळी उपस्थित राहून हे सांगोला तालुक्यातील इतर पक्षातील जे काही प्रमुख नेते मंडळी आहेत, आदरणीय बाळासाहेब मालक एरंडे एरंडे मालक असतील, माजी सभापती बाळासाहेब काटकर असतील, माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन देशमुख असतील, माजी जिल्हा परिषद सदस्य नंदकुमार दिघे असतील, आधी सरपंच इथं काय प्रमुख आहेत पोपट गडदे असतील, तो कल्याण भोसले आहेत, सांगोल्याचे नगरसेवक बाळासाहेब झपके आहेत, परत प्रशांत वले वलेकर आहेत, परत गौडवा गौडवाडीचे सरपंच सांगितले मी तिथे, परत धायगुडे साहेब असतील, असे आता इथं महूदचे लवटे साहेब आहेत, त्यांच्यासोबत धोत्रे लवटे साहेब आहेत, अण्णा इंगोले आहेत, असे काय सगळीही प्रमुख इथं उपस्थित आहेत.
प्रशांत ओलेकर
आता सध्या इथं तुम्ही आला ह्यावेळेस आम्ही इथं उपस्थित आहोत. अजून भरपूर काही चेहरे आहेत आता तुमच्यासमोर आता येण्यापेक्षा दहा तारखेला आलेलं तुम्हालाही तेवढा उत्सुकतेचा मुद्दा होतो ना. आजच सगळं सांगितलं तर तुमची उत्सुकता संपून जाईल. तर अशा पद्धतीचा हा कार्यक्रम ठरलेला आहे.
दहा तारखेला माझा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश आहे आणि माझ्या संघ जी भरपूर लोक आहेत, जी की माझ्या संघ जे इतक्या वीस पंचवीस वर्षे काम केलेले, तर ही सर्वजण मिळून आम्ही प्रवेश करणार आहे भारतीय जनता पार्टीमध्ये.
आणि ही जयाभाऊ असतील, अजून कोण वरिष्ठ असतील, ह्यांच्या उपस्थितीत आम्ही पडळकर असतील, ह्यांच्या उपस्थितीत होईल. आता आम्हाला संध्याकाळी कळेल कोण कोण येणार आहे, काय काय येणार आहे. तर शिवाजी चौकात जाहीर प्रवेश तिथं होणार आहे आमचा.
प्रवेश करण्याचं निश्चित झालंय मालक तुमचं, पण तुमचा समझोता काढायचा काय प्रयत्न झाला का त्या पक्षात, एका पक्षाबरोबर?
कसं असतंय, ही गोष्टी ही बोलणं योग्य नाही. असू द्या, ती बघू नंतरची गोष्ट आहे. आता आता बोलणं काही योग्य नाही.
एकंदरीत किती गावातून प्रवेश होऊ शकतो आणि किती कार्यकर्ते प्रवेश करतील, काय सांगू शकताल का?
सांगू शकतो, पण मला जरा आत्ता सांगणं योग्य वाटत नाही. तुम्हाला योग्य वेळ आल्यानंतर दहा तारखेला तुम्हाला कळेल काय होईल काय नाही. आज बोलणं ही योग्य दिसत नाही.
जे आता इथं उभा आहे ते सगळे मास लीडर आहेत. मालकाने समाजकार्य केलेलं आहे, पण आम्ही सगळे मास लीडर आहे, म्हणजे काय सरपंच आहेत. आणि दहा तारखेला तुम्हाला बराच स्फोट बघायला मिळेल.
मला एक म्हणायचं आहे की आता आमदार, विद्यमान आमदार असताना पक्षप्रमुख म्हणून त्यांची जबाबदारी आहे. त्यांनी स्टेटमेंट देण्यापेक्षा बाईसाहेबांनी स्टेटमेंट दिलं, त्याच्यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे खऱ्या अर्थानं? की बाबा त्यांनी काय सांगितलंय, तुम्ही ऐकली आहे क्लिप नीट अगोदर?
त्यांना
नाही ऐकले.
तुम्ही त्यांनी काय म्हणलेत की पक्षानं मोठं केलं, आज तुम्हाला पंख आला म्हणून तुम्ही उडा लागलाय का, जावा तुम्ही परत येऊ नका, इथपर्यंत त्यांनी स्टेटमेंट दिले. आजपर्यंत स्वर्गीय गणपतराव देशमुख असताना किंवा ह्याच्या पुढं पण आतापर्यंत निवडणुका झाल्या, एवढं झालं तरी बाईसाहेबांनी कधी स्टेटमेंट दिलं नव्हतं. आज स्टेटमेंट द्यायची वेळ आली, ह्याच्यावर तुमचं काय मत?
आम्ही कैलासवासी भाई गणपतराव देशमुख यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही सगळ्यांनी काम केलेलं आहे.
एक आहे.
त्यामध्ये चेतन सिंगनी सुद्धा आमच्याबरोबर खारीचा वाटा उचललेला आहे. त्यामुळे त्यांनी काय स्टेटमेंट दिलं खरं तर तुम्ही विद्यमान आमदाराला विचारायला पाहिजे होतं. आमची त्यांच्याबद्दल नाराजी नाही म्हणून पत्रकार परिषदेत सगळ्यांनी सांगितलेलं आहे. आता ती त्यांना म्हणजे ज्यांना बाईक द्यायला लावली त्यांना विचारलं तर तो उलगडा होईल. आम्ही तर कुणावर नाराज नाही म्हणून चाललोच ना, आम्ही विकासाच्या दृष्टीने चाललेलो आहे.
नाही, पण परत त्यांनी आव्हानच केले तसं.
नाही ना, नाराजीचा विषय नाही.
नाही, एक आहे एक आहे आबासाहेब पूर्वी देव होते आमच्यासाठी हयात असताना, आजही ते हयात नसताना देव आहेत आमच्यासाठी आणि भविष्यातही देव राहतील. बाईसाहेबांनी का स्टेटमेंट दिलंय हे आम्हाला माहीत नाही, पण त्यांच्या प्रती त्यांच्या पायाशी आम्ही आदरानंच बघतो. त्यांच्याबद्दल आमच्या मनात प्रचंड आदर आहे. त्यांनी का दिले ते माहीत नाही, ते त्यांनाच माहीत, पण बाईसाहेबांच्या प्रतीही आमची आदराची भावना होती, आहे आणि राहणार आहे.
त्या घराबद्दल आम्हाला काही बोलायचंच नाही. पहिला मुद्दा, आम्ही कुठं जरी गेलो, काही जरी गेलो, तुम्ही काही जरी विचारलं आम्हाला तर ही पत्ती आम्ही पाळल्या जाईल.
आम्ही कुणाला नावं ठेवण्यासाठी पक्षप्रवेश करत नाही किंवा कुणाची जिरवायसाठी करत नाही. आमचा प्रवेश फक्त आणि फक्त विकासाचा अजेंडा घेऊन चाललेला पक्षप्रवेश आहे. जयकुमार गोरेंनी एकमेव पालकमंत्री आहे, या जिल्ह्यातले पालकमंत्री यापूर्वी झाले, त्यांनी चांगलं काम केलं, मी कुणाला नावं ठेवत नाही, पण एकमेव असा पालकमंत्री आहे जो या आठ महिन्यामध्ये पालकमंत्री झाल्यानंतर आठ महिन्यामध्ये सोलापूरला बहात्तर वेळा येऊन गेलेला पालकमंत्री एकमेव आहे. सोलापूर जिल्ह्याला आठवड्यातून दोन वेळा सोलापूरला आणि सांगोल्यासारख्या तालुक्यामध्ये महिन्यातून एकदा का होईना कुठल्या ना कुठल्या निमित्तानं प्रत्येक तालुक्याला भेटी देत आहेत. आता जे अतिवृष्टीचं झालं त्यामध्ये हाताला सलाईन लावलेल्या अवस्थेमध्ये पालकमंत्री फिरत होते, आम्ही त्यांच्यावर फिरलोय आणि रात्रीचं दोन दोन वाजूस तर त्यांनी दोन दोन वाजेपर्यंत पावसात पडत्या पावसात ते फिरलेले आहेत. मग असा चांगला काम करणारा नेता जर मिळत असेल, आजपर्यंत आबासाहेबांना देव मानलं आणि इथून पुढे त्यांना देव मानून आम्ही काम करणार.
विशेष म्हणजे मला ह्या मिटिंगमध्ये काय सांगायचं आहे माहिती आहे का, आमच्या वाकी गावातले एक मुस्लिम कुटुंब आहे शंभर लोकांचं, ते सुद्धा दहा तारखेला भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. त्याची यादी पण तुम्हाला मिळेल त्या दिवशी दहा तारखेला.